Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत झटपट होणारं टोमॅटो सूप. आज मी तुम्हाला या 2 टोमॅटोचं सूप करून दाखवणार आहे आणि यामध्ये फक्त मी क्रीम घालणार आहे, या व्यतिरिक्त काही नाही. टोमॅटो मी छान उकडून घेतलेले आहेत आणि त्याचं वरचं साल काढून मिक्सरला बारीक पेस्ट केलेली आहे. इथं मी 1 चमचा गावठी तूप घातलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी बटरही वापरू शकता. तूप पातळ झालं की आपण ही टोमॅटोची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालणार आहोत. मी ही गाळून वगैरे घेतलेली नाही, ही बियांसहित आहे. तुम्हाला जर गाळून घ्यायची असेल तर तुम्ही चाळणीने ती छान चाळून घ्या, याच्यामुळे बिया वरती राहतील आणि तुम्हाला अगदी प्युअर टोमॅटोचा पल्प मिळेल. याच्यामध्ये मी हे घातलेलं आहे आणि आता आपण हे परतून घेणार आहोत. अगदी झटपट होणारं टेस्टी घरच्या घरी आपण हे टोमॅटो सूप करणार आहोत. याच्यामध्ये मी दुसरं काही घातलेलं नाही, कांदा नाही, काही नाही, प्युअर टोमॅटो सूप आहे आणि अतिशय टेस्टी आहे. टोमॅटोची पेस्ट आपण चांगली उकळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण घरातले जे मसाले आहेत ते घालणार आहोत. यामुळे या सूपची टेस्ट खूप छान लागते. तर सर्वात आधी मी इथं घालते आहे तिखट. तिखट तुम्हाला कमी जास्त कसं हवं तसं मी अगदी पाव चमचा घातलेला आहे, कारण 2च टोमॅटो आहेत, त्या अंदाजाने पाव चमचा तिखट घातलेला आहे. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. याच्यामध्ये आता आपण 2 चमचे साखर घालणार आहोत. मी इथं खंडसरी साखर वापरलेली आहे, तुम्ही जी आपली रेग्युलर साखर असते घरात ती वापरू शकता. टोमॅटो आंबट असतं, त्याच्यामुळे त्याला गोडसरपणा यावा याच्यासाठी ही साखर वापरलेली आहे. सर्व छान आपण इथं मिक्स करून घेऊया आणि आपण 1 ते 2 मिनिट याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर हे सूप जास्त घट्ट नको असेल, पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरू शकता. क्रीमही आपल्याला वापरायची आहेच, कारण हे क्रीमी टोमॅटो सूप आहे. पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये क्रीम कमी किंवा जास्त वापरायची आहे. मसाले आता छान शिजत आहेत. अजून आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत काळी मिरी पूड. काळी मिरी पूड मी इथं पाव चमचा घातलेली आहे. काळी मिरी पूडनी खूप छान मस्त टेस्ट येते या सूपला आणि थोडासा तिखटपणाही छान असा लागतो.
मसाले आता छान उकळलेले आहेत. याच्यामध्ये मी क्रीम घालणार आहे. मी क्रीम इथं फेटून घेतलेली आहे, घरातलीच आहे आणि ही मी 2 टेबलस्पून घातलेली आहे. ही तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर तुम्ही 1च टेबलस्पून घाला किंवा तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घाला. मला जास्त क्रीम आवडते त्याच्यामुळे मी 2 टेबलस्पून इथं क्रीम घातलेली आहे. आपण याच्यामध्ये छान क्रीम मिक्स करून घेतलेली आहे आणि आता याला एक उकळी काढणार आहोत की आपले झटपट होणारे टोमॅटो सूप तयार आहे. आजारी व्यक्तीला जर काही चटपटीत असं सूप प्यावं वाटलं तर तुम्ही हे सूप झटपट करून देऊ शकता. इतकं हे टेस्टी आहे आणि तोंडाला चव आणणारं आहे. मुलंही अगदी आवडीने हे सूप पितील. तुम्ही हे सूप नक्की करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमधून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी गीता स्पेशल रेसिपी बघत राहा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.